जेव्हा कधी तुम्हाला भाजी चपाती बनवायचा कंटाळा आला असेल किंवा नाश्त्यासाठी काहीतरी हेल्दी असं बनवायचं असेल तर ही रेसिपी फक्त 10 मिनिटात बनवेल एवढ्या परफेक्ट प्रमाणात मी सांगणार आहे. नमस्कार, मी निकिता, Nikita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 2 गाजर घेतले आहेत. गाजर आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. गोल साईजमध्ये गाजर आपल्याला कट करून घ्यायची आहेत. इथे मी 2 आलू घेतले आहेत. आलूवरचे साल काढून घेतले आहेत. आलू पण आपल्याला कट करून घ्यायची आहेत. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर आपण कॅटलमध्ये 1 तांब्या पाणी घालूया आणि झाकण ठेवून पाणी उकळी येऊ देऊ. पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे. यामध्ये आलू गाजर टाकून घेऊ. आणि इथे मी 1 वाटी वाटाणे घेतले आहेत. झाकण ठेवून आलू गाजर मस्त असं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. हे शिजेपर्यंत आपण इकडे कणिक मळायला घेऊया. इथे मी मैदा, त्यामध्ये 1 छोटी वाटी गव्हाचं पीठ, ओवा आपण हाताने चोळून घालूया. ओवा घातल्याने अजून चांगली टेस्ट येते, त्यामुळे आवश्यक घाला. चवीनुसार मीठ, 2 चमचे तेल घालू आणि चमच्याने व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मळून घेतलं आहे. आता आपण याला थोडा वेळ झाकून ठेवू. आलू गाजर शिजलं की नाही ते आपण चेक करूया. तर सर्वात आधी आलू चेक करू. तर आलू मस्त असा शिजला गेला, गाजर पण मस्त असं शिजलं गेलं. आता आपल्याला हे झाऱ्यावरती काढून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही ग्लासने किंवा वाटीने देखील मॅश करू शकता. तर बघा, मस्त असं मी मॅश करून घेतलं आहे मॅशरने.
नंतर यामध्ये बारीक कापलेला लसूण, बारीक कापलेली कोथिंबीर, एक बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, धने पावडर, जिरा पावडर, लाल तिखट 1 चमचा आणि पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला देखील घालू शकता, पण इथे मी पावभाजी मसाला घातला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण चपाती लाटायला घेऊया. थोडंसं गव्हाचं पीठ लावून आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती जास्ती जाडी नाही आणि जास्ती पातळ पण नका बनवू, अशा प्रकारे मी बनवून घेतली आहे. चपातीच्या आपल्याला कडा कट करून घ्यायच्या आहेत चाकूनी आणि उरलेल्या कडा आपण काढून घेऊया. आणि परत आपल्याला मध्यभागी चाकूनी परत कट करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपण गाजर आणि आलूचं सारण भरून घेऊया. तर इथे मी एक एक चमचा सारण भरून घेतला आहे. तुम्हाला किती सारण भरायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये भरा आणि आपल्याला हे चिटकून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित अशा आपण याच्या कडा बंद करून घेऊया. जर तुम्हाला समोसेच्या आकारामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही ते देखील बनवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवून घ्या किंवा कचोरी देखील तुम्ही या बनवू शकता, पण इथे मी चौकोनी आकारामध्ये बनवून घेतला आहे. तर याच्या पण आपल्याला कडा बंद करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असं आपण हे चिटकून घेऊया, म्हणजे बाहेर निघणार नाही. अशाच प्रकारे मी इथे सर्व बनवून घेतले आहेत. आता आपण हे तळायला घेऊया. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मस्त असं तापलं गेलं, एक एक करून यामध्ये आपण हे सोडून घेऊ. आणि दोन्ही बाजूनी आपल्याला जोपर्यंत याचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त असा रंग पण चेंज झाला आहे. आता आपण याला पलटी करून घेऊया आणि दोन्ही बाजूनी तळून घेऊया. तर मस्त असं तळलं गेलं. आता आपण याला तेलातून बाहेर काढू. 4 हिरव्या मिरच्या पण मी इथे तळून घेतल्या आहेत. तयार आहे 10 मिनिटात बनणारा हेल्दी असा नाश्ता. तुम्हीही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मी तर हे शेजवान चटणीबरोबर खाणार आहे. तुम्ही पण घरच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. लहान मुलांना तर नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.